नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या creative designs चॅनलवर. दिवाळीचा सण म्हणजे आनंद, प्रकाश आणि सजावट. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 2025साठी घरच्या घरी करता येणारे सुंदर आणि बजेट फ्रेंडली दिवाळी सजावट कल्पना Step-by-Step. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. स्टेप नंबर 1, घराची स्वच्छता आणि थीम निवडा. सर्वप्रथम सजावटीची सुरुवात होते. दिवाळी आली की आपण घर स्वच्छ करायला घेतो. घरातील सगळ्या वस्तू नीट व्यवस्थित ठेवत असतो. घराच्या भिंती वगैरे सगळं आपण घर असं एकदम स्वच्छ करत असतो. सजावटीची थीम ठरवा. दिवाळीसाठी सजावटीची थीम ठरवा. उदाहरणार्थ ट्रेडिशनल लुक, मॉडर्न लुक किंवा इको फ्रेंडली थीम. थीमनुसार रंगांची आणि सजावटीच्या वस्तूंची निवड करा. स्टेप नंबर 2, दाराची सजावट. दार हे पहिलं इम्प्रेशन असतं. दाराला सजवा रंगीत तोरणे, फुलांची माळ आणि लाईट्सने. यावर्षी ट्राय करा DIY तोरण, जुन्या कपड्यांपासून किंवा पेपर्सपासून बनवलेलं. मोगरा आणि झेंडूच्या माळा दाराभोवती लावा. सुगंधाने वातावरण बदलून जाईल. स्टेप नंबर 3, दिवे आणि लाईटची सजावट. दिवाळी म्हणजे प्रकाशाचा सण. विविध प्रकारचे दिवे वापरा. मातीचे दिवे, काचेचे दिवे आणि फेरी लाईट्स. मातीचे दिवे तुम्ही स्वतः रंगवू शकता किंवा आता सध्या तर मार्केटमध्ये खूप छान छान प्रकारच्या डिझाईन्स आलेल्या असतात, ते पण दिवे तुम्ही खरेदी करू शकता. पारंपरिक सण असं आकर्षक लुक मिळतो. फेरी लाईट्स खिडक्या, बाल्कनी किंवा मंदिराजवळ लावा. संध्याकाळी अप्रतिम दिसतात हे दिवे. Step number 4, rangoli designs. रांगोळी ही दिवाळी सजावटीची सर्वात सुंदर भाग आहे. यावर्षी ट्राय करा फ्लोरल रांगोळी, जसं की गुलाब, झेंडू आणि पानांनी तयार केलेली रांगोळी किंवा रंगीत पावडर वापरून छान अशा डिझाईन्स, दीप डिझाईन्स. रांगोळीभोवती लहान लहान दिवे ठेवायला विसरू नका. त्याने रांगोळी खूप छान आणि उठून दिसते.
Step number 5, eco friendly decoration. पर्यावरणपूरक सजावट करायची असेल तर प्लॅस्टिक वस्तूंचा वापर कमीत कमी करा. त्याऐवजी मातीचे दिवे, फुलं, कापडी तोरणे आणि कागदी लँटर्न्स वापरा. जुन्या बाटल्या, मातीचे कुंडे किंवा लाकडी फ्रेम्स यांचा पुनर्वापर करून सुंदर DIY decoration तुम्ही बनवू शकता. हे दिसायला खूप छान आणि पर्यावरणासाठी हितकारक असेल. स्टेप नंबर 6, मंदिराची सजावट. देवघर सजवा स्वच्छ कपड्यांनी, फुलांची रांगोळी आणि दिव्यांच्या साखळीने. बॅकग्राऊंडला हलकी लाईट्स किंवा आरसा वर्क ठेवू शकता. देवासाठी सुंदर रांगोळी तयार करा आणि दररोज नवीन नवीन फुले अर्पण करा. घरात सकारात्मकता वाढते आणि वातावरण शुभ होते. तर मित्र आणि मैत्रिणींनो, ही होती काही सुंदर आणि सोपी दिवाळी डेकोरेशन आयडिया 2025साठी. तुम्हाला कोणती सजावट सर्वात आवडली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या Creative_Designs चॅनलला. आपणास आणि आपल्या परिवारास हार्दिक दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.